जय शिवराय मंडळी, तुम्ही सर्व कसे आहे? I hope मजेत असणार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शेवटी तो दिवस आलाच. शेवटी बाप्पाला बाप्पाच्या घरी जावंच लागणार आहे. किती लवकर हे 10 दिवस निघून जातात ना, काही कळतसुद्धा नाही. पण हा 10व्या दिवस खूप मनाला असं दुःखदायक होऊन जातो, कारण की 10 दिवसांमध्ये ती करमणूक, ती आरती, ती मोदक, बाप्पांच्या मध्ये करमून जाणं आणि वेगळंच असं प्रकारचं करमणूक म्हणजे बाप्पा. चला तर मग आरती झालेली आहे आणि प्रसाद ग्रहण करायची वेळ आलेली आहे. आता बाप्पा काही क्षणामध्ये चालले जाणार आपल्याजवळून आणि मग पुन्हा कोणी कोणाशी भेटणार नाही. अजून एक वर्ष पुन्हा तेच रुटीन लागून जाणार. तर सर्वजण आम्ही आता डान्सची वाट पाहत होतो आणि बाप्पाची मूर्ती अप्रतिम अशी पाहायला मिळत आहे. बघू शकता तुम्ही मागून महादेव. आणि आम्ही छोट्या मूर्त्या सर्व आल्या होत्या. जसं तुम्हाला माहीत आहे, यावर्षी माझ्या इथं बाप्पा विराजमान झाले नव्हते. तर मी माझी मानलेली बहीण किंवा फ्रेंड असं म्हटलं तरी चालेल, तिच्याच इथे गेले होते आणि ती सांगत होती, बघ किती सुंदर बाप्पा आहेत ना. मी तिला तेच म्हणत होते. आणि शेवटी फायनली आमचा डान्स चालू झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, आमच्या जी कॉलनी आहे त्यामध्ये माणसं बाया समानमध्ये डान्स करतात. लेफ्टमध्ये माणसं राहतात, राईटमध्ये बाया राहतात आणि सर्व प्रकारचे एन्जॉयमेंट चालू राहतात. असं 10 दिवस पण चालू राहते. पण यावर्षी मी 10 दिवसांमध्ये 9 दिवस काही जाऊ शकले नाही, माझं काही पॉसिबल झालं नाही बरं नसल्यामुळे. पण मी 10व्या दिवशी धमाल करायचे प्रयत्न केले आणि तिच्या काही जणांचे मला भरपूर जास्त कॉल चालू असतात, अगं बाई ए, करमणूक होते, तू आली की मजा येते. आणि अशा प्रकारे माझा डान्स चालू होता आणि करमणूकमध्ये मस्त असं आनंद वेगळाच राहतो. डान्स करायचं म्हटलं तर आनंद राहतो, पण बाप्पाचं जाण्याचं दुःख पण असते. शेवटी आला आमचा काला चष्मा. बघू शकता तुम्ही आरतीन मी किती छान डान्स करत आहे. असा डान्स चालू आहे आणि शेवटी मग बाप्पांजवळचे व्हिडिओ कसे मागं राहणार, तर आम्ही बाप्पांजवळ जाऊनसुद्धा डान्स केले आहे. गाणं कोणतं आहे नक्कीच तुम्ही ओळखू शकता, ते धडक पिक्चरातलं गाणं आहे. तर असे डान्स चालू होत्या, आमच्यासोबत काकू पण होत्या. हे गाणं नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की हे गाणं तुम्हाला कोणतं वाटते आणि कोणता डान्स आमच्या गाण्यामध्ये चालू आहे. तर तुम्हाला आमचे डान्स कसे वाटले तुम्ही सांगू शकता. आणि आरती मला साथ देत होती डान्स करायसाठी आणि आम्ही भरपूर थकलो होतो म्हणून आम्ही बसूनच डान्स शेवटी करायचे प्रयत्न केले.
पण जेवढी उभं राहून मजा येते तेवढी खाली बसून येणार का? नाही येणार. आम्ही पुन्हा उठलो आणि आमचा फायनली गरबा चालू झाला, कारण की आता नवरात्र पण येत आहे आणि इकडे माणसाचे गरबे चालू होते आणि त्याचसोबत इकडे लेडीजचे गरबेसुद्धा चालू होते. आणि टाईम खूप जवळजवळ येत होता, कारण बाप्पाचे विसर्जन जवळ येत होते. आणि जसं जसं टाईम येत होता तसं तसं मनाला वाईटसुद्धा वाटत होतं. पण.